शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद शाळेत 16,031 विद्यार्थ्यांची हजेरी. पहिलीच्या वर्गात सुमारे 4,000 मुलांची हजेरी. शाळेत किलबिलाट सुरू. औक्षण, ढोल ताशांचा गजर, पुष्पवृष्टी, मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप, दिंडी तसेच शालेय पोषण आहारासोबतच गोडधोड पदार्थांसह शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, खाजगी शाळा व इंग्लिश मीडियम जयसिंगपूर शहरातील शाळांची नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवसाची पहिली घंटा सोमवारी वाजली. पहिल्या दिवशी जिल्हा परिषद शाळेत सुमारे 16,031 विद्यार्थ्यांनी हजेरी लावली, तर पहिलीच्या वर्गात सुमारे 4,000 मुलांनी हजेरी लावली.
तब्बल 2 महिन्याच्या उन्हाळी सुटीनंतर सोमवारपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ झाला. शिरोळ तालुक्यातील शाळांनी विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत केले. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके देण्याचं नियोजन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प आणि मोफत पाठ्यपुस्तके वाटपाचा कार्यक्रम झाला. जयसिंगपूर शहरातील नगरपालिका आणि खाजगी अनुदानित विना अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थी प्रवेश उत्सव कार्यक्रम राबवण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक, पालकांनी विद्यार्थ्यांच्या प्रवेश उत्सवात सहभाग घेतला. जयसिंगपूर पालिकेच्या 10 शाळांमध्ये उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणामध्ये प्रवेश उत्सव झाला. यावेळी मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमिला माने, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी हनुमंत बिराजदार, शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुख मेघन देसाई आदींच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. नगरपालिकेच्या शाळा नंबर 4 मध्ये आदित्य पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचे वाटप करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शहरातील सामाजिक संघटनांनी देखील विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. नगरपालिकेच्या शाळा नंबर 2 मध्ये जायंटस ग्रुप ऑफ स्वामिनी सहेलीच्या वतीनं विद्यार्थ्यांना अंकल्पी, टोप्या व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी अध्यक्षा ॲडव्होकेट सुचित्रा घोडके, फेडरेशन उपाध्यक्षा स्नेहल कुलकर्णी, साजिदा घोरी, रागिनी शर्मा यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.